सोनबा_नगरच्या जेतवन कॉलनीजवळील एनर्जी पेंट अँड पुटिंग या गोदामाला आज सायंकाळी भीषण आग लागली. या आगीने परिसरात खळबळ उडाली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गोदामातील कामगारांनी कसाबसा जीव वाचविला आहे. चला या घटनेची सविस्तर माहिती घेऊया. सोनबानगर येथील जेतवन कॉलनीजवळील असलेल्या एनर्जी पेंट अँड पुटिंग या गोदामाला बुधवारी सायंकाळी सुमारे साडेपाच वाजता भीषण आग लागली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु गोदामातील कर्मचाऱ्यांनी मोठ्या कष्टाने आपले प्राण वाचविले. घटनेच्या वेळी गोदामात एक मालक, एक महिला कर्मचारी आणि एक पुरुष संगणक ऑपरेटर उपस्थित होते. आग लागल्यावर त्वरित अग्निशमन विभागाला सूचित करण्यात आले. घटनास्थळी सहा अग्निशमन गाड्या पोहोचल्या होत्या, पण उशिरापर्यंत आग पूर्णपणे नियंत्रणात आणणे कठीण होते. सोनबानगरमधील या भीषण आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गोदामातील मोठ्या प्रमाणावर सामग्री जळाल्याची शक्यता आहे. यामुळे गोदाम मालकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. पोलीस आणि दमकल विभाग आगीच्या कारणाचा तपास करीत असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास आणि अधिक माहिती येताच ती आपणापर्यंत पोहोचू. पाहत रहा सिटी न्यूज.